प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एकवीट ठेवल्या गेले आणि या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केल्या गेले आणि याच प्रेमचंद खिंसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकारीने बिल्डिंग मटेरियल सप्लाय दुकान आहे त्यांचं त्यांनी तिथं मटेरियल दिलेलं आहे त्यामुळे मला बोलायला लावू नका मला काय होतंय राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे मला मला डायवर्ट व्हायचं नाही मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिल या सगळ्या संदर्भ या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशा उलगी लोकांना कळलंय बरोबर आहे का तुम्ही पहिले आता एक काम करा तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात दुधाकडे लक्ष द्या तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं तुम्ही देशाचं देशा बोलतात ना देशात खानदेश आहे खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हो टप्प्यामध्ये हो सगळ्यांना आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्यात घेऊन सन्माननीय जे लोकप्रतिनिधींचं ना नाव घेऊन त्यांना मी मी नाकार मोठं करू इच्छित नाही मी तुम्हाला सांगितलं त्यांची राजकीय वय आणि उंची किती आहे अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरत आहेत माझा जिल्हा मागे पडतो आहे माझा शेतकरी ओर पडतो आहे माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारी नाही द्यावा की त्यांना माहीत नाही त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे बरोबर आहे म्हणजे मी माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेला आहे उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो जो नातेवाईक असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको मला पक्षाने मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं मला लोकांनी निवडून दिलं सात लाख मतांनी त्यामुळे मी लोकांना मी डोळ्यापुढे ठेवतो त्या अँगलने मी काम केले त्यामुळे कुठेतरी बगल देणे प्रश्नाला हे घेणे थोडंसं आतून पण कर किती खालचं राजकारण करायचं कर मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या, या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललो आहे क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली आहे की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही